सर्वांना नमस्कार. मी राजीव विठ्ठलराव पालेकर, डाक अधीक्षक, नांदेड विभाग. सर्वांना माहीतच आहे, आझादी का अमृत महोत्सवमध्ये आपण जो गेल्या वर्षी सर्वात अति उपक्रम जो चालविला होता हर घर तिरंगा, या उपक्रमामध्ये सर्व आपल्या राष्ट्रभक्तीची भावना रुजवण्यासाठी आणि आपल्या भारत देशाच्या वाटचालीबाबत अभिमान जागृत करण्यासाठी केंद्र सरकारने आझादी का अमृत महोत्सवमध्ये हर घर तिरंगा अभियान सुरू केलेला होता. आणि तसेच यावर्षी पण हर घर तिरंगा अभियान 0.2 यामध्ये सुद्धा अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानांतर्गत हर घर तिरंगा तिरंगाची विक्री ही पोस्ट ऑफिसतर्फे चालू आहे. शनिवारपासून विक्री हर पोस्टामध्ये, प्रत्येक पोस्ट ऑफिस जिथे जिथे आहेत आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व पोस्ट ऑफिसमध्ये झेंड्याची विक्री चालू आहे आणि याचा सर्व नागरिकांनी फायदा घ्यावा. आणि झेंड्याची एकदम माफक दरामध्ये विक्री चालू आहे. ते झेंडाचा रेट आहे फक्त 25 रुपये आणि साईज आणि भारत सरकारने आम्हाला पुरवठा केलेले झेंडे आहेत. आणि अजून मी सांगू इच्छितो, एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमध्ये तुम्ही जर ऑनलाईन बुकिंग जर केली तर आमचा पोस्टमन तुमच्या घरी तिरंगा आणून देईल. याचा पण सर्वांनी फायदा घ्यावा. तर वेबसाईट प्लीज नोट करून घ्या, www.epostoffice.gov.in. इथे तुम्ही नोंद करू शकता व नोंद करून आमचा पोस्टमन तुमच्या घरी तिरंगा आणून देईल. तर या अभियानाचा सर्वांनी फायदा घ्यावा व देशभक्ती जे की रुजवण्यासाठी हर घर तिरंगा राबवून 13 ते 15 ऑगस्टपर्यंत जो आपल्याला हर घर तिरंगा राबवायचा आहे ते राबविण्यासाठी सर्व नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असे मी विनंती करतो. अजून एक मी सांगू इच्छितो, सर्व नागरिक यांना एक विनंती करतो किंवा जे काही आपल्या भारत देशामध्ये जे 15 ऑगस्ट 13 ते 15 ऑगस्टपर्यंत आपण हर घर तिरंगा राबवू इच्छितो, त्या राबविण्यामध्ये आपण जो झेंडा लावतो आपल्या घरावर तो झेंडा योग्य त्या रीतीने काही गाईडलाईन्स इश्यू केले आहेत भारत सरकारने, ते गाईडलाईन्सच अंमलात आणावे व योग्य ती काळजी झेंड्याची घ्यावी, जे की झेंडा म्हणजे कुठे असा वाकडा लावू नये, झेंडा सरळच पाहिजे. तर असे एक मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
सर्व तमाम नांदेड जिल्ह्यातील नागरिक.
हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान सर्व आपल्या नागरिकांनी आपल्या आपल्या घरावर झेंडा लावण्यात यावा. अजून एक वेळेस मी तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो व तसेच तुम्हाला सर्वांना डिपार्टमेंट ऑफ पोस्टतर्फे 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.